वाहतूकदारांचा प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रयत्नशील, ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण डॉक्टर अण्णा हजारे यांची ग्वाही. महाराष्ट्र राज्य ट्रक, टेम्पो, टँकर, बस वाहतूक महासंघाच्या राज्यव्यापी वाहतूकदार महामेळावा नुकताच राळेगण सिद्धीत ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण डॉक्टर अण्णा हजारे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या मेळाव्यात अण्णा हजारे यांनी वाहतूकदारांच्या समस्या, अडचणी समजून घेतल्या. महासंघाच्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना वाहतूकदारांच्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी मी प्रयत्नशील राहीन असं आश्वासन त्यांनी दिले. यावेळी महासंघाचे अध्यक्ष राजेंद्र सकपाळ, सरचिटणीस भगवान आव्हाड, उपाध्यक्ष शंकरराव चिंचकर, नॅशनल ड्रायव्हर असोसिएशनचे ऑल इंडिया अध्यक्ष व शिवतेज ट्रान्सपोर्टचे मालक राजू शिंदे, उपाध्यक्ष इरफान बारगीर, बाळासाहेब माने, शिवसेनेचे विठ्ठल सकपाळ, बस विभाग उपाध्यक्ष संजय झुरळे, प्रकाश माने, संभाजी पाटील, बटेसिंग राजपूत तसेच पुणे, सांगली, सातारा, अमरावती, बीड, कराड, पिंपरी चिंचवड, शिरवळ आदी भागातील जिल्हाध्यक्ष आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या महामेळाव्यात राज्यभरातून आलेल्या वाहतूकदार संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. कार्यक्रमाचं आयोजन यशस्वी झाल्यानं वाहतूकदारांनी अण्णा हजारे यांचा आभार मानले.